नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. राहुरी येथे कांद्याला भाव मिळाला आहे 200 ते 3000, सरासरी 1600. दौंड केडगाव 1500 ते 3300, सरासरी 2800. सातारा 2500 ते 3200, सरासरी 2800. राहता 700 ते 3300, सरासरी 2700. जुन्नर 1500 ते 3510, सरासरी 3000. लासलगाव निफाड 1300 ते 3021, सरासरी 2875. रामटेक 4000 ते 5000, सरासरी 4500. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.